राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra live news.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीकरिता भंडारा जिल्ह्यात शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने भंडारा नगरपालिकेकरिता सौ डॉक्टर अश्विनी नरेंद्र भोंडेकर, तुमसर नगरपालिकेत नगराध्यक्ष पदाकरिता सौ कल्याणी भुरे, तर पवनी नगरपालिका नगराध्यक्ष पदाकरिता सौ प्रगती नरेश बावनकर यांच्या नावं पक्षाचे भंडारा गोंदिया नगर परिषद निवडणुकीचे संपर्क प्रमुख तथा भंडारा विधानसभेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी पत्रकारांना दिलेल्या मुलाखतीत जाहीर केले आहेत. व उद्या दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी डॉक्टर अश्विनी नरेंद्र भोंडेकर यांची उमेदवारी अर्ज दाखल करण्याची रॅली मोठे शक्ती प्रदर्शन करत भंडारा शहरातून पस्तीस नगरसेवक उमेदवारांच्या सह निघणार असल्याचे सांगितले.
आमच्याकडचे चारही उमेदवाराचे नाव जवळपास अ, निश्चित झालं आहे, पण साकोलीचं आम्ही तुम्हाला उद्या सांगू. परंतु जवळपास आमचा तुमसर, अ, भंडारा आणि पवनी यामध्ये जवळपास अ, निश्चित झालेला आहे. तुमसरमध्ये कल्याणी अ, भुरे, भंडारामध्ये डॉक्टर अश्विनी नरेंद्र भोंडेकर आणि पवनीमध्ये अ, प्रगती नरेश अ, बावनकर. दरवर्षीप्रमाणे जसं आम्ही आमच्या शिवसेनेचे एकत्र सगळे येऊन आम्ही फॉर्म भरतोय. उद्या आमची सगळ्या उमेदवाराची पस्तीस प्लस एक असे छत्तीस लोकांची रॅली आहे आणि भंडाराच्या विकासाचा हा मुद्दा घेऊन आम्ही जाणार आहोत सोमवारी.
Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.